नमस्कार, तर आज आपण गोकुळाष्टमी विशेष गोविंद लाडू बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि गुळाचा पाक न बनवता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका कढईमध्ये मी अर्धा चमचा साजूक तूप घेतलेलं आहे. तूप व्यवस्थित गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा खसखस टाकायची आणि अर्धी वाटी पांढरे तीळ टाकायचे. तीळसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे मंद गॅसवरती अगदी तडतडेपर्यंत. 2-3 मिनटं मंद गॅसवरती सतत मिक्स करत तीळ भाजून झाल्यावरती तीळ एका डिशमध्ये काढून घ्यायचे, थंड करायला ठेवायचे. आता त्याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे. शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाल्यावरती एका डिशमध्ये थंड करण्यासाठी काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये त्याच वाटीने एक वाटी फुटाण्याची डाळ घालायची, तीसुद्धा सोनेरी रंगावरती भाजून घ्यायची सतत मिक्स करत. डाळ भाजून झाल्यावरती एका डिशमध्ये काढून घ्यायची आणि त्याच कढईमध्ये अर्धी वाटी खोबरं घ्यायचं किसलेलं, ते सुद्धा मंद गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि सोनेरी रंगावरती भाजून झाल्यावरती एका डिशमध्ये काढून घ्यायचं. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित थंड करून घ्यायचं. थंड करून झाल्यावरती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि अगदी शक्य तितकं बारीक पावडर वाटून घ्यायची. आता इथं मी 2 बॅचमध्ये सर्व साहित्य बारीक वाटून घेतलेलं आहे. अगदी पावडर तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये 1.5 वाटी बारीक चिरलेला गूळ टाकायचा. गुळाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता गूळ या सर्व मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचा हाताने व्यवस्थित आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आणि गूळ शक्य तितका बारीक होईपर्यंत हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये सुकामेवासुद्धा भाजून वापरू शकता. आता हे मिश्रण मी 2 बॅचमध्ये व्यवस्थित मिक्सरला शक्य तितकं बारीक वाटून घेणार आहे. गूळ टाकल्यावर पुन्हा एकदा मिश्रण मिक्सरला बारीक वाटल्यामुळं गूळसुद्धा व्यवस्थित बारीक होतो आणि मिश्रणामध्ये एकजीवसुद्धा होतो. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आणि थोडंसं जायफळ किसून टाकायचं आणि संपूर्ण वाटून घेतलेल्या मिश्रणामध्ये एकजीव करायचं. आता त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता इथं मला तूप थोडंसं कमी वाटत आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा 1 चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स झाल्यावर या मिश्रणाचे लाडू तयार करून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता मिश्रणाला अगदी व्यवस्थित बाइंडिंग आलेली आहे. आता याचे लाडू तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता लाडूसुद्धा अगदी अलगद वळले जात आहे. इथे मला संपूर्ण लाडू वळण्यासाठी 3 ते 4 चमचे साजूक तूप लागलेलं आहे. लाडू वळताना तुम्हाला जर एखाद्या स्टेजला असं वाटलं की लाडू वळले जात नाही तर त्यामध्ये पुन्हा एकदा एखादा चमचा साजूक तूप टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. लाडूसुद्धा लगेचच वळले जातात.
आता तुम्ही पाहू शकता किती गोल गरगरीत लाडू वळले गेलेले आहे. आता याचप्रमाणे मी आणखीसुद्धा लाडू तयार करून घेते. इथं मी तुम्हाला साहित्याचं जे प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणामध्ये 12 ते 15 लाडू अगदी सहज छोट्या आकाराचे वळले जातात आणि मोठ्या आकाराचे लाडू जर तुम्ही बनवले तर 6 ते 7 लाडू आरामात बनले जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे या लाडूसाठी आपल्याला गुळाचा पाक किंवा साखरेचा पाक बनवावा लागत नाही, त्यामुळं लाडू बिघडण्याचा सुद्धा अजिबात प्रश्न येत नाही, टेन्शन राहत नाही. कशी वाटली रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.